नमस्कार मित्रांनो, आपला साची भजन हा यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. गण गण गणात बोते. मित्रांनो, आज आपण गजानन महाराजाचे गोड भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद आपला.
शेगाव कुठं खामगाव नीट, शेगाव कुठं खामगाव नीट, गण गण गणाता, गण गण गणाता, बाबानी मंत्र दिला ग बाई मला लहानपणात, बाबानी मंत्र दिला ग बाई मला लहानपणात. शेगाव कुठं खामगाव नीट, शेगाव कुठं खामगाव नीट, गण गण गणाता, गण गण गणाता, बाबानी मंत्र दिला ग बाई मला लहानपणात, बाबानी मंत्र दिला ग बाई मला लहानपणात. बाबाच्या मळ्यात पेरले गहू, बाबांच्या मळ्यात पेरले गहू, साधू संत घाला देऊ, साधू संत घाला देऊ, गण गण गणाता, गण गण गणाता, बाबानी मंत्र दिला ग बाई मला लहानपणात, बाबानी मंत्र दिला ग बाई मला लहानपणात. बाबाच्या मळ्यात पेरली ज्वारी, बाबाच्या मळ्यात पेरली ज्वारी, येता जाता म्हणा रामकृष्ण हरी, येता जाता म्हणा रामकृष्ण हरी, गण गण गणाता, गण गण गणाता, बाबानी मंत्र दिला ग बाई मला लहानपणात, बाबानी मंत्र दिला ग बाई मला लहानपणात. बाबाच्या मळ्यात पेरली कपाशी, बाबांच्या मळ्यात पेरली कपाशी, आज आहे मला एकादशी, आज आहे मला एकादशी, गण गण गणाता, गण गण गणाता, बाबानी मंत्र दिला ग बाई मला लहानपणात, बाबानी मंत्र दिला ग बाई मला लहानपणात. बाबाच्या मळ्यात पेरला ऊस, बाबाच्या मळ्यात पेरला ऊस, सारे भक्त पीती सरस, सारे भक्त पीती सरस, गण गण गणाता, गण गण गणाता, बाबानी मंत्र दिला ग बाई मला लहानपणात, बाबानी मंत्र दिला ग बाई मला लहानपणात. बाबांच्या मळ्यात पेरलाय मक्का, बाबांच्या मळ्यात पेरले मक्का, वैकुंठाला गेला तू का, वैकुंठाला गेला तू का, गण गण गणाता, गण गण गणाता, बाबांनी मंत्र दिला ग बाई मला लहानपणाचा. बाबांनी मंत्र दिला ग बाई मला लहानपणाचा. शेगाव कोटान खामगाव नेट, शेगाव कोटान खामगाव नेट, गण गण गणाता, गण गण गणाता. बाबांनी मंत्र दिला ग बाई मला लहानपणाचा. बाबांनी मंत्र दिला ग बाई मला लहानपणाचा. जय गजानन माऊली.
मित्रांनो, जर काही तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जर काही तुम्ही नवीन असेल चॅनलवर तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद आपला.